भारत ही जगातील तिसरी मोठी अर्थव्यवस्था होण्याच्या वाटेवर हो आहे अर्थव्यवस्थेच्या या वाढीमध्ये तरुण उद्योजकांना वाटा मोठा असणार आहे युवा वर्गाला अधिक सक्षम व कुशल सक... आणि तंत्रस्नेही करण्याच्या साठी कौशल्य उद्योजक कौशल्य उद्योजकता विकासाच्या तसेच आर्थिक पाठबळ देण्याबाबत योजना सुरू आहेत त्या अधिक परिणामकारक राबवण्याचा तसेच नवीन योजना सुरू करण्याचा शासनाचा मानस आहे मी आता युवा वर्गासाठीच्या योजनांच्याकडे सभागृहाचं लक्ष वेधतो राज्यातील विविध शैक्षणिक संस्थांच्या मधून दरवर्षी अकरा लाख विद्यार्थी पदवी पद्वी, पदव्युत्तर परीक्षा उत्तीर्ण होतात प्रमाणपत्र व अल्प मुदतीत अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या देखील मोठी असते औद्योगिक आणि बिगर औद्योगिक आस्थापनांमध्ये प्रत्यक्ष कामाद्वारे प्रशिक्षण घेतल्यास गरजू युवकांना रोजगाराची संधी तसेच उद्योगांना प्रशिक्षित मनुष्यबळ उपलब्ध व्हावे या उद्देशाने दरवर्षी दहा लाख तरुण तरुणींना प्रत्यक्ष कामावरील प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना मी जाहीर करीत आहे या योजनेअंतर्गत शासनामार्फत प्रति प्र प्रशिक्षणार्थी दरमहा दहा हजार रुपये प्रमाणे विद्यावेतन देण्यात येईल त्यासाठी दरवर्षी दहा हजार कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित आहे शासनाच्या योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी दरवर्षी पन्नास हजार युवकांना कार्य प्रशिक्षण देण्यात येईल जागतिक बँक साह्य दोन हजार तीनशे सात कोटी रुपये किमतीच्या मानवी विकासासाठी उपयोजित ज्ञान आणि कौशल्य विकास अंतर्गत पाचशे औद्योगिक प्रशिक्षण संस्थांची दर्जा वाढ तसेच मॉडेल आय टी आय जागतिक कौशल्य केंद्र महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ डेटा सेंटर अशा विविध संस्थांचे बळकटीकरण आणि उद्योजकता विकास कार्यक्रम राबवण्यात येणार आहे मुंबई पुणे नागपूर अमरावती यवतमाळ कोल्हापूर छत्रपती संभाजीनगर कराड जिल्हा सातारा अवसारी खुर्द जिल्हा पुणे येथील तंत्र शिक्षण संस्थांच्या मध्ये सेंटर ऑफ स्थापन करण्यास मान्यता देण्यात आली आहे पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार व नमो महारोजगार मिळाव्यातून रोजगार इच्छुक युवांना नोकरीची संधी उपलब्ध करून दिल्या जात आहेत या माध्यमातून सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये पंच्याण्णव हजार चारशे अठ्याहत्तर उमेदवारांची नोकरीची निवड नोकरीसाठी निवड झाली आहे स्वामी विवेकानंद आंतरराष्ट्रीय कौशल्य विकास प्रबोधनी मुंबईत गोवंडी येथे कार्यान्वित झाली आहे राज्याच्या ग्रामीण भागात पाचशे अकरा प्रमोद महाजन ग्रामीण कौशल्य विकास केंद्रे स्थापन करण्यात आली असून या केंद्रातून पंधरा ते पंचे पंचेचाळीस वयोगटातील अठरा हजार नऊशे ऐंशी उमेदवार कौशल्य प्रशिक्षण घेत आहेत विविध समाज घटकांच्या साठी रोजगारभिमुख प्रशिक्षण कार्यक्रम तसेच संशोधन काम करण्यासाठी संशोधनाचे काम करण्यासाठी आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था टी आर टी आय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी छत्रपती शाहू महाराज संशोधन व प्रशिक्षण संस्था सारथी महात्मा ज्योतिर्बा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती महाराष्ट्र संशोधन व प्रशिक्षण प्रबोधिनी अमृत इत्यादी संस्था काम करतायत या संस्थांच्या मार्फत एकूण दोन लाख एकावन्न हजार तीनशे त्र्याण्णव विद्यार्थ्यांना रोजगार विमुख प्रशिक्षण झालेल्या आहेत शाश्वत ऊर्जा आरोग्य तसंच कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापराबाबत संशोधनासाठी राज्यातील विद्यापीठ आणि संशोधक यांच्या संयुक्त विद्यमाने संशोधन व नव उपक्रम केंद्रे स्थापित करण्यात आली आहेत त्यासाठी विद्यापीठ व शासनाकडून प्रत्येकी पन्नास कोटी रुपये असा शंभर कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळामार्फत राबविण्यात येणारा स्वयंरोजगार अर्थसहाय्याच्या योजनाच्या साठी शंभर कोटी रुपयांची निधीची तरतूद करण्यात आलेली आहे अनुसूचित जाती अनुसूचित जमाती विमुक्त जाती भटक्या जमाती इतर मागासवर्ग विशेष मागास प्रवर्ग तसेच खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना विदेशात उच्च शिक्षण राबविण्यात येत आहे अल्पसंख्याक समुदायातील विद्यार्थ्यांसाठी देखील सन दोन हजार चोवीस पंचवीस पासून विदेशी शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना लागू करण्यात आली आहे वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक वर्ष तेवीस चोवीस पासून डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजनेअंतर्गत भरीव वाढ करून दरवर्षी अडोतीस ते साठ हजार रुपयापर्यंत निवास भत्ता देण्यात येत आहे इतर मागासवर्गीय विमुक्त जाती भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेअंतर्गत देखील भरीव वाढ करून दरवर्षी अडतीस हजार ते साठ हजार रुपयापर्यंत निवास भत्ता देण्यात येणार आहे गोपीनाथ मुंडे तोड कामगार विकास महामंडळामार्फत ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींच्या साठी ब्याऐंशी शासकीय स्थापन करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे राज्यात सध्या एक लाख लोकसंख्ये मागे चौऱ्याऐंशी डॉक्टर आहेत सन दोन हजार पस्तीस पर्यंत आपल्याला एक लाख लोकसंख्ये मागे शंभरहून अधिक डॉक्टर करण्याचे साठी वैद्यकीय महाविद्यालयाची प्रवेश क्षमता वाढवणं आवश्यक आहे त्यासाठी राज्यात विविध ठिकाणी शंभर विद्यार्थी प्रवेश क्षमतेची नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि चारशे तीस खाटांचे संलग्न रुग्णालय स्थापन करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे त्यात जालना हिंगोली धाराशिव परभणी नाशिक जळगाव अमरावती बुलढाणा वाशिम वर्धा भंडारा गडचिरोली सातारा अलिबाग सिंधुदुर्ग रत्नागिरी पालघर आणि अंबरनाथ जिल्हा ठाणे या शहरांचा समावेश करण्यात आलेला आहे मौजे सावर तालुका जिल्हा रायगड येथे शंभर विद्यार्थी क्षमतेचे नवीन शासकीय युनानी महाविद्यालय स्थापन करण्यास मान्यता देण्यात आली आहे बुलढाणा जिल्ह्यात नवीन शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय स्थापन करण्यात येणार आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील कनिष्ठ व वरिष्ठ निवासी मान अध्यापकांच्या मानधनात देखील वाढ करण्यात आली उद्योजक उद्योगांना देण्यात येणाऱ्या विशेष प्रोत्साहनामुळे नजीकच्या काळात राज्यात अंदाजे एक लाख कोटी रुपयाची गुंतवणूक होणार असून त्यातून पन्नास हजार रोजगार निर्माण होणार आहे हरित हायड्रोजन उत्पादनासाठी विकासकांबरोबर झालेल्या समस्या करारानुसार दोन लाख अकरा हजार चारशे कोटी रुपयांची गुंतवणूक होणार असून त्याद्वारे पंचावन्न हजार नऊशे रोजगार निर्माण होणार आहे महापे नवी मुंबई येथे पंचवीस एकर जागेत इंडिया जेम्स अँड ज्वेलरी पार्क नियोजित आहे त्यात दोन हजार सूक्ष्म लघु व मध्यम उद्योग घटकांना समावेश असून पन्नास हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे त्यातून एक लाख रोजगार निर्माण होतील